उच्च शिक्षित मुले आणि लाखोची मालमत्ता असलेल्या वडिलांना फिरावे लागते आहे दारोदारी. पत्रकार परिषद घेऊन आत्माराम धनाजी थेटे यांनी मांडली आपल्या कर्माची कहाणी. प्रॉपर्टीच्या वादातून स्वतःची मुले सुटली बापाच्या जीवावर. लातूर जिल्ह्यातील निलंगा तालुक्यातील तगरखेडा येथील आत्माराम धनाजी थेटे वय वर्ष अडुसष्ट हे स्वतःच्या हाल अपेष्टा सोसून शेती मालमत्ता कमावली आणि मुलांना उच्च शिक्षण दिले व संसार उभा करण्यासाठी त्यांना साथ दिली. मात्र उतार वयात त्यांनाच मुलांकडून छळाला सामोरे जावे लागत आहे, अशी माहिती आत्माराम थेटे यांनी स्वतः सोमवार दिनांक आठ सप्टेंबर रोजी पत्रकार परिषद घेऊन दिली.
माझं नाव आत्माराम धनाजी थेटे. मी राहणार तगरखेडा, तालुका निलंगा, जिल्हा लातूर. माझी मुलं मला तकलीफ करतात. माझ्या मुलाला सगळी प्रॉपर्टी मी म्हणजे करून दिलेली आहे पूर्ण. अज्ञान असताना ती पू पूर्ण प्रॉपर्टी त्यांच्या नावावर केलेली आहे. त्यांचं शिक्षण बी मीच केलेलं आहे. आज मला रस्त्यावर आणलं त्या लोकांनी. मला बरेचदा मारहाण केले आणि दोन हजार बावीसमध्ये मारहाण केले. परत अं, परवा दोन तीन महिन्याच्या खाली औरादमध्ये मला मा मारहाण केली रस्त्यावर, आई तिच्या आईनं मुलाने मिळून. आणि मी शेतात गेला असताना मला शेतातून बाहेर काढले. तू आला तर तुझे तुकडे करतो, तुझं तुझी समाधी बांधतो म्हणले ते मुल हे मुलं म्हणाले. मग मला निघून यावं लागलं. एकटा असल्यामुळं मला मी परेशान झालो. मला काय बोलावं काहीच कळणार झालं. मी आज म्हणजे मला पागल व्हायची वेळ आली आहे. तक्रार केली मी पुणे औरादला पो पोलीस स्टेशनला केली दोन हजार बावीसमध्ये. त्याच्यानंतर काल परवा मी करायला गेलो तर त्यांनी म्हणजे घेतले नाहीत, करायला गेलो तर. मग मी एस पी साहेबाला पोस्टाद्वारे अर्ज केला. माझी मागणी एवढीच आहे की बाबा माझी मुलं आज सांभाळायला तयार नाहीत, माझी बाकी द्यायला तयार नाहीत. जवळजवळ चाळीस लाख मला बाकी आहे, पण मुलं द्यायला तयार नाहीत आणि माझी प्रॉपर्टी पूर्ण माझ्या नावावर व्हावं ही माझी इच्छा आहे. मागणी काय, पूर्ण प्रॉपर्टी माझी माझ्या नावावर व्हावं. आणि हे जेवढी काय म, हे झालेलं आहे म्हणजे म, प्रकरण झालं ते मुख्यमंत्र्यापर्यंत जावं आणि कलेक्टर साहेबांनी मला न्याय द्यावा. मग न्याय जर न लवकर नाही मिळाला तर मला मी उपोषणाला बसलो नाही, उपोषणाला झालं तर मला आत्म आत्म आत्महत्येशिवाय पर्याय नाही.